लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजच्या आधुनिक यंत्रयुगात संस्कृती, रूढी, परंपरा कालबाह्य होतात की काय असं वाटू लागत असतानाच या उलट मोठ्या जोमानं, उत्साहानं आणि परंपरा जपत सण उत्सव साजरे केले जाऊ लागले आहे. काही प्रमाणात या सणांना जरी इव्हेंटचं स्वरूप प्राप्त झालं असलं तरी त्यामागचा उद्देश हा जुन्या पिढीकडून जपला जात आहे. मकर संक्रांतीच्या नंतर रथसप्तमीपर्यंत चालणाऱ्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा महिला वर्गांसाठी अतिशय लोकप्रिय आणि जिव्हाळ्याचा विषय. हळदी कुंकवाच्या निमित्तानं स्वतःसाठी थोडा वेळ काढत महिला एकत्र येतात, हितगुज साधतात, सुखदुःखांची देवाणघेवाण होते. सातपूर येथील समाजसेविका चित्रा पुंडलिक बोडके यांच्या वतीनं शिवाजी विद्यालयाजवळील खंडेराव चौक या ठिकाणी नुकताच भव्य स्वरूपात हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. अनेक सामाजिक कार्यक्रमात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या चित्रा बोडके या धार्मिक सोहळ्यात देखील तेवढ्या सक्रियपणे सहभागी होत असतात. आपल्या परिसरातील महिलांसाठी त्यांनी खास हळदी कुंकवाचा कार्यक्रम नुकताच आयोजित केलेला होता. यावेळी महिलांना वाण देत हळदी कुंकू सोहळा साजरा करण्यात आला. या भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाकरता योगिता वाघचौरे, कावेरी लोहकने, निर्मला बोडके, पूजा खताळे, सोनाली बर्वे, उमा बोरसे आदींनी विशेष परिश्रम घेतले. तुषार ढेपले, nashik news, Satpur.